हाय, हॅलो, नमस्कार. मी सुनंदा, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर बघा, मी इथे चिकन शिजून घेतलेलं आहे. तर मी बनवणार आहे मटक्यातली बिर्याणी. तर बघा, मी इथे अर्धा किलो ते तीन पाव असेल हे बहुतेक चिकन. तर हे छान शिजून घेतले मी आता. आणि आता तुम्हाला दाखवते मी. हे तांदूळ घेतलेत मी अर्धा किलो. तर छान मी बासमती नाही वापरत. तर हा आहे कोणता आहे, चांतारा आहे. तर हा मी चांतारा वापरणार आहे जुना. इथे अद्रक, लसण, कोथिंबीर आणि हिरवी मिरची घेतली आणि एकदम साधी सोपी बनवणार आहे मी. आता कांदे कापून घेते. आणि बिर्याणी ही कधी पण जाड बुडाचं जे भांडं असते त्याच्यामध्येच बनवायची. तर बघा, हे मी इथे कढई घेत आहे आणि कढई बघा किती जाड आहे, जाड बुडाची आहे ही कढई माझी. तर मी आता ही गरम करायला ठेवते, कारण याला खूप वेळ लागते, जाड आहे. तर मी इथे घेते कांदे कापून. तर छोटे छोटे कांदे आहेत त्याच्यामुळे मग मी जास्त घेते. खूप साधी आणि सोपी बिर्याणी बनवत आहे मी. माझ्या मुलाला ती बिर्याणी नाही आवडत, खाली मसाला असतो. सॉरी, मडक्यातलं म्हटलं होतं मी, पण आता कढईतच बनवत आहे. माझ्याकडे मडकंसुद्धा आहे. तुम्ही म्हणसाल मडक्यातले म्हटले आणि कढईत बनवली, तर हे मडकं आहे माझ्याकडे. पण आता मडक्यात नाही, आता कढईतच बनवते. एखाद्या दिवशी परत दाखवेन मी मडक्यातली मटन बिर्याणी किंवा चिकन बिर्याणी. तर कांदे खूप छोटे छोटे आहे, त्यामुळे मग मी इथे चार पाच घेतलेत. तर माझ्या मुलांना लेअरवाली नाही आवडत बिर्याणी, तर त्यांना हा आपली साधा जो पुलाव असतो, मटन पुलाव, चिकन पुलाव, तसाच आवडतो त्यांना. त्याच्यामुळे मग मी शक्यतो पुलावच बनवते. असं जी लेअरवाली बिर्याणी असते, दम बिर्याणी वगैरे, तर ती माझ्या मोठ्या मुलाला आवडते आणि लहान्याला अशी आवडते, पुलावसारखी आवडते. त्याच्यामुळे आज मी पुलावसारखी बनवत आहे. एखाद्या दिवशी दाखवेन मी तुम्हाला दम बिर्याणीसुद्धा. तर घेतले मी इथे छान कांदे. आपल्याला उभे कापून घ्यायचे कांदे.
कांदा म्हणलं की डोळ्यात पाणी आणतोच कांदा. तर हे तिखट कांदे आहेत. जेवढा थंड आहे कांदा तेवढा डोळ्याला त्राससुद्धा देतो. एकदम कमी साहित्यामध्ये आणि झटकेपट अशी बनणारी मी बिर्याणी बनवत आहे. तर नक्की बघा, आवडली तुम्हाला तर नक्की ट्राय करून बघा. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू विसरू नका. तर माझे चॅनलवर व्हिडिओ आहेत, शॉर्ट आहेत, तर नक्की चॅनलला भेट द्या माझ्या. तर इथं मी तेल टाकून घेते आता. कढई छान गरम झालेली आहे. तर थोडंसं तेल जास्तच लागते बिर्याणीला. तर बघा इथे माझी ही मोठी कढई आहे आणि इथे मी तांदूळ धुवून घेतलेले आहे. तर धुतले नाही, आता धुते मी ते. सर्वच आहे पण आता कुठं ठेवले ते दिसत नाही मला. तर मी हे टाकत आहे ह्याच्यामध्ये आता शहाजिरं वगैरे, तर हे नंतर भाजत नाही मग. तर इथे टाकते मी मिरे, लवंगा, विलायची. आणि शहाजिरं घेते टाकून, कारण कांदा टाकला की मग ते भाजत नाही. बघा इथे मी शहाजिरं टाकत आहे. छान बघा कसं तडतड आवाज येत आहे. कांदा टाकून द्यायचा, कारण मिरे वगैरे उडतात ना, लवंग मिरे उडतात, त्याच्यामुळे कांदा टाकून द्यायचा लगेच.
तर कांदा छान लाल झाला पाहिजे आपला. तर खूप सोपी आहे बिर्याणी, बिर्याणी काय अवघड नाही आहे. कांदा भाजेपर्यंत हे काढून घेते मिक्सरमधून. भाजी चपातीला जेवढा वेळ लागतो तेवढ्या अर्ध्या टायमामध्ये बिर्याणी होऊन तयार होते. तर आता मी इथे टाकले लवंग, विलायची, कलमी मिरे आणि इथे कांदा टाकलेला आहे आणि शहाजिरं. तर छान भाजलेलं आहे आता हे आपलं. तर आता मी इथे टाकते मिरच्या टाकते. तर ही हिरवी मिरची तेज आहे, तर ही मिरची टाकून घेते मी आता.
बघा माझ्याकडे पाटासुद्धा आहे, नाही पाट्यावर वाटला, आता वेळ झालेला आहे. तर इथे मी आता थोडीशी लाल मिरची पण टाकून घेते, कारण तिखट नाही होणार. आणि हा आहे गरम मसाला, तो पण टाकते मी इथे. रेडीमेड गरम मसाला आहे. आणि आता नंतर टाकते मी पेस्ट, लसण अद्रक कोथिंबीरची पेस्ट टाकते. इथे टाकते मी मीठ. तर कोणी निंबूचा रससुद्धा टाकतो बिर्याणी छान मोकळी होण्यासाठी, कोणी दही टाकते. आणि आता मी टाकते टमाटर, कारण माझ्याकडे निंबू आहे पण मग सर्दी होईल म्हणून निंबू नाही टाकत. तर हे आहे गावरान टमाटर. बघा गावरान टमाटर कसं गोल असते. तर गावरान टमाटर टाकते मी आता. हे पण आंबट असते. आपले जे नेहमी भेटतात टमाटर त्याच्यापेक्षा हे आंबट असते.
तर याला होऊ द्यायचं छान तेलामध्ये. कोणी टाकते कोणी नाही टाकत, तर मी आज टाकत आहे कारण माझ्याकडे दही नाही आहे, मी दहीच टाकते शक्यतोवर. छान तेलात होऊ द्यायचा मसाला. मसाला होऊ देते आता मी तेलामध्ये थोडासा झाकण ठेवून. तर आता बघते मी इथे आपला तेलातला मसाला झाला का तर. वा, किती छान मसाल्याचा एकदम घमघमाट सुटला आहे. तर आता आपलं इथे टमाटर टाकलं मी, ते पण मिक्स झालं आणि मसालासुद्धा आपला छान भाजला आहे. तर आता मी इथे स्वच्छ धुवून घेतले तर तांदूळ ते टाकते. तर माझी रेसिपी तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला जर आवडली तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तर आता मी इथे तांदूळ टाकून घेतेच पूर्ण. तर खूप छान वास येत आहे, सेंटेड. छान फिरवून घ्यायचं आहे. एकदम साधी सोपी आहे ही बिर्याणी. कोणी पुलाव म्हणू शकते, कोणी बिर्याणी म्हणू शकते. तर आता मी इथे चिकन टाकून घेते.
त्या पोराकडं होते नोट्स कोणते हाताने लिहिले. मी म्हणलं त्या हुशार बाबा, नोट्स घालायला पुरत नाही आता. क्वालिटी लयच द्यायला लागली बाबा. कुकिंग चॅनलची क्वालिटी, कुकिंग चॅनल म्हणजे गाजलं आता.
तर अशी आहे आता आपली. हे का असली? तर चला बघते आता, आमच्याकडे लाईन पण गेलेली आहे आणि बघा आपली बिर्याणी तयार झालेली आहे. तर खूप सुंदर अशी एकदम मोकळी मोकळी झालेली आहे बिर्याणी. बघा, जशी पाहिजे तशीच झालेली आहे. पण आता लाईनच नाही, येईलच लाईन आता. तर तोंडाला एकदम पाणी आलेलं आहे. लाईन कसं काय गेली रे आपली?